लोकहिताच्या जे गोष्टी आहेत घराघरामध्ये पोहोचण्याचं काम माझ्या माध्यमातून व माझ्या सहकार्यातून झालेलं आणि माझा ठाम विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते हे मला अतिशय माझ्यावर अन्याय होऊ देणार नाहीत. सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला सांगितलेलं आहे की सर्वेमध्ये जर माझं नाव आलं तरच पक्षाचं तिकीट मला द्या, नाही तर आपल्या पक्षाचं नुकसान करून घेऊ नका केलेलं आहे. त्या जर सर्वेमध्ये जर माझं वैजनाथ देशमुखचं जर नाव जनतेमधून आलं तर पक्षानं मला तिकीट द्यावं. पक्षाच्या वतीने आज फॉर्म भरलेला आहे. पक्षानं जर उमेदवारी दिली तर निवडणूक मी लढवेल, नाही तर मी पक्षासोबत कायम राहील.
अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज महानगरपालिका निवडणूक 2025, सार्वत्रिक निवडणुका 2025, महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होत आहे. त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी जे फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती या ठिकाणी चालू आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आत्ताच हे वैजनाथजी देशमुख यांनी फॉर्म भरून आलेले आहेत. त्यांची नेमकी प्रतिक्रिया काय आहे याविषयी आपण चर्चा करतो. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज जे आपण या ठिकाणी सार्वत्रिक निवडणुका 2025 निमित्त या ठिकाणी फॉर्म भरलात, नेमकं काय सांगाल?
मी आज महानगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकी 2025 प्रभाग क्रमांक 20 OBC पुरुषमधून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीतले सर्व नेते मंडळी माझ्यासोबत OBC पुरुषमधून सन्माननीय श्रीनिवास जाधवसुद्धा मागणी करत आहेत. मी जशी मागणी पक्षाला करत आहे, विनोदजी कांचनगिरेसुद्धा मागणी करत आहेत, मयूरजी वर्मासुद्धा मागणी करत आहेत. OBC पुरुष म्हणून आम्ही चौघजण पक्षाला मागणी करत आहोत. परंतु सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, सन्माननीय संघटन मंत्री संजयजी कोडगे, सन्माननीय खासदार अजितजी गोपछडे साहेब, सन्माननीय नांदेड जिल्ह्याचे महानगर अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, दिलीपभाऊ कंदकुर्ते, चैतन्य बापू देशमुख, आदरणीय परवीनजी साले यांच्याकडे मी एक जुना जाणता कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता म्हणून पक्षाकडे मी सुद्धा मागणी केलेली आहे.
या ठिकाणी आज आपण फॉर्म भरलात, परंतु या ठिकाणी आपण अगोदर कधी फॉर्म भरला होता किंवा या अगोदर किती आपण इलेक्शन या ठिकाणी केलं?
मी बांधवांनो 1985 पासून सिडकोमध्ये राहत असतो.
1995 पासून सक्रिय राजकारणात कैलासवासी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नंदू गाडे, कैलासवासी प्रकाश भाऊ खेडकर, कैलासवासी प्रकाशजी कोडगे यांच्या नेतृत्वाखाली, सन्माननीय यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करत असताना चांगल्या पद्धतीचं जनहिताचं काम मी पक्षामध्ये केले, अनेक आंदोलनं केली शिवसेनेच्या माध्यमातून. परंतु 2017 साली भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश झाला. सतत 8 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाचं जे काही आदेश असेल, आंदोलन असेल, गोरगरीब कष्टकऱ्याचे काम करण्याची पद्धत आणि भारतीय जनता पार्टीनं जे जे नियोजन, ज्या लोकहिताच्या जे गोष्टी आहेत घराघरामध्ये पोहोचण्याचं काम माझ्या माध्यमातून व माझ्या सहकार्याकडून झालेलं आहे. म्हणून 2017 साली मला भारतीय जनता पार्टीने अतिशय विश्वासाने माझ्या पत्नीला तिकीट दिलं होतं भारतीय जनता पार्टीचं, परंतु माझी पत्नी अल्पशा मतानं माझ्या पत्नीचा पराभव झाला. म्हणून मी आज 2025च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 20 OBC पुरुषमधून सर्व नेते मंडळीला मी तिकिटाची मागणी केलेली आहे आणि पक्ष माझा एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून सिडको हडकोच्या जनतेच्या आशीर्वादानं 18 पगड जातीनं मला मतदान केलेलं आहे. अल्पशा मतानं माझा पराभव झाला होता, परंतु मी येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीचं पक्षाचा असो की जनतेचा असो सुखादुखामध्ये काम करण्याचा प्रयत्न करेल आणि माझा ठाम विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते हे मला अतिशय माझ्यावर अन्याय होऊ देणार नाहीत. आणि मी माझ्या नेत्याला सुद्धा सांगितलं आहे, पत्रकार बांधवाच्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला सांगितलेलं आहे की सर्वेमध्ये जर माझं नाव आलं तरच पक्षाचं तिकीट मला द्या, नाही तर आपल्या पक्षाचं नुकसान करून घेऊ नका. म्हणून चांगल्या पद्धतीचा संघानं सर्वे केलेला आहे, भारतीय जनता पार्टीने सर्वे केलेला आहे, परंतु कोण सर्वे केला मला सुद्धा माहीत नाही. सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबाच्या टीमनं सुद्धा सर्वे केलेला आहे. त्या जर सर्वेमध्ये जर माझं वैजनाथ देशमुखचं जर नाव जनतेमधून आलं तर पक्षानं मला तिकीट द्यावं, इतकीच माझी पक्षाकडे मी विनंती केली आणि पक्षाच्या वतीने आज फॉर्म भरलेला आहे. पक्षानं जर उमेदवारी दिली तर निवडणूक मी लढवेल.
या ठिकाणी आपण आताच म्हणालात की मागच्या वेळेस आपल्या पत्नीला आपण उभे केलं होतात आणि त्यामध्ये काही अल्पशा मताने अपयश आलं, परंतु या मागचा जे निकाल पाहून या वेळेस तुम्हाला भारतीय जनता पार्टी तिकीट देईल असं वाटतंय का?
100% अशी खात्री आहे मला, कारण की माझं काम सातत्याने चालू आहे. जनहिताचे कामं पक्षाचे असो, पक्षाची नोंदणी असो, पक्षाचा जो काही आदेश असेल प्रामाणिकपणाने मी काम केले पक्षासाठी आणि 100% माझा पक्ष विचार करेल अशी मला 100% खात्री आहे बांधवांनो.
पक्षाने तिकीट समजा दिले तरी पण या ठिकाणी जनतेचा कल कशा प्रकारे असेल आणि जनतेचे तुम्ही आतापर्यंत काय कामं केलात म्हणून एवढं तुम्ही ठामपणे सांगतात की या ठिकाणी मी माझी पत्नी गेल्या वर्षी जरी अपयश आला असेल तरी यावर्षी मला यश येईल असं आपण सांगताय, तर कोणत्या याच्यावर ठामपणे सांगताय की आपण आतापर्यंत काय काम केलं समाजात?
बांधवांनो, जनतेच्या हिताची जी मी कामं केलेली आहेत 2011 साली सिडको हडको नागरिकांना माहीत आहे, सर्व लहान लेकरापासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत 2011 साली ह्या झोनचे अधिकारी सन्माननीय आटकोरे साहेब होते. ह्या झोनला 5 झोनला आमच्या सिडकोला आणि 95 नंतरचे मंदिर असतील, बुद्धविहार असतील, हे पाडण्याचं पाप महापालिका आणि पोलीस प्रशासन करत होतं. तेव्हा शेकडो लोक पोलीस फोर्स आला होता आमच्या हडकोचं कृष्ण मंदिर पाडायला आणि बौद्ध विहार पाडण्यासाठी पाप हे महानगरपालिका आणि शासन करत होतं. तेव्हा JCB खाली पडणारा हा कार्यकर्ता वैजनाथ देशमुखच्या समोर एकही मंदिराला, हिंदूचे मंदिर असो, बौद्ध विहार असो, पडू दिलं नाही. कडक भूमिका घेतली. सर्व म्हणजे कार्यकर्ते ठाम होते. तेव्हापासून सर्व बुद्ध विहार असतील, हिंदूंचे मंदिर असतील, चांगल्या पद्धतीचे आहेत. आणि दुसरी बांधवांनो गोष्ट, सिडको हडकोच्या नागरिकांसाठी एक महत्त्वाची गोष्ट होती, जे प्रदूषण मुक्त सिडको झालं पाहिजे. अनेक आंदोलन मोठे मोठे केली. बांधवांनो, न्याय देण्याचं काम, शेकडो गुन्हे ह्या प्रदूषणाच्या विरोधामध्ये मी लढा देणारा कार्यकर्ता सिडको हडकोच्या जनतेच्या, जो गोरगरीब कष्टकरी जनता असते. बांधवांनो, या कारखान्याचे जे MIDC म्हणजे ते धुळीचा जे प्रकार आहे त्याच्यामध्ये आंदोलन सहभागी जनहिताचे कामं 100% केलेत आणि सिडको हडकोतली जनता मला मतदाराच्या स्वरूपामध्ये मला नक्कीच आशीर्वाद देईल, कारण मी जनतेच्या विश्वासावर ठामपणे माझ्या पक्षाला मी तिकीट मागितलं आहे आणि सर्वेमध्ये माझं नाव निश्चित येईल आणि मला पक्षसुद्धा मला उमेदवारी देईल असा ठाम विश्वास आहे. जरी पक्षाने उमेदवारी दिली नाही तर पक्षासोबत सन्माननीय नेत्यासोबत पक्ष संघटनेचं काम करण्यास मी साक्ष या मीडियाच्या माध्यमातून देतो, परंतु माझ्यावर पक्षानं अन्याय करू नये इतकी सुद्धा मी पक्षाला माझी विनंती करतो.
या ठिकाणी आपण एवढे ठामपणे सांगताय की आपला पक्ष तिकीट देईल, परंतु जर समजा पक्षाने तुम्हाला तिकीट नाही दिलं तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
नाही नाही, माझी भूमिका तर मी पक्षासोबत राहणार 100%. कारण का आज 8 वर्ष झाले मी पक्षात काम करत असताना पक्षाच्या काही अडीअडचणी असो, काही असो आणि लोकांचे सुखदुःख असो, सन्माननीय सर्व नेते मंडळी सुखादुखाचं काम माझ्या सिडको हडकोच्या लोकांचं करत असतात. म्हणून माझ्यावर तर पक्ष अन्याय करणार नाही आणि जरी माझ्यावर अन्याय झाला आणि दुसऱ्याला दिलं, त्यांचा झेंडा घेऊन मी सातत्याने त्याच्यासोबत फिरत.
या ठिकाणी आपण आताच सांगितलं की 10 ते 20 वर्षापासून सिडको हडकोमध्ये आपण कार्य करताय, समाजकार्य करताय. नेमकं एखादं ठाम एखादं कार्य सांगा की जे आपल्याला अतिशय महत्त्वाचं होतं.
बांधवांनो, सिडको हडकोवर नसून, नांदेड जिल्ह्यावर नसून, महाराष्ट्रामध्ये नसून संपूर्ण देशावर कोरोनाचा इतका मोठा घात आपल्या सिडको हडको जिल्ह्यावर, महाराष्ट्रावर, देशावर झाला होता. त्या काळामध्ये बांधवांनो सर्व गोरगरीब कष्टकऱ्याला किट वाटण्याचं पुण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही केलं. जेव्हा जेव्हा पक्ष संकट आलं नागरिकावर सिडको हडकोच्या, तेव्हा तेव्हा मी जास्तीत जास्त 10% राजकारण करतो आणि 90% मी 100% तर काही नाही, 90% समाजकारण करतो, गोरगरिबावर पोहोचण्याचं काम करतो. आणि नक्कीच मला गोरगरीब सिडको हडकोतले गोरगरीब कष्टकरी शेतकरी सर्व इथली सिडको हडकोतली मंडळी 100% विश्वासानं मला मतदान करतील, म्हणजे अपेक्षा आहे ना सिडको हडकोच्या जनते. आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून बांधवांनो 365 दिवसाची आम्ही नळपट्टी भरत असताना, गोदावरी गंगा आमच्या शेजारी असताना आम्हाला 365 दिवसामध्ये 100 दिवस सुद्धा हे महानगरपालिका पाणी देत नाही. त्याच्यासाठी मोठमोठे आंदोलनं केली. बांधवांनो, 6 महिन्याखाली सुद्धा सिडकोला 12-15 दिवस पाणी नव्हतं. मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासहित मोठ्या स्वरूपाचं ह्या महानगरपालिकेला आंदोलन करण्याचं आम्ही काम केलं. अनंत उदाहरणं आहेत वैजनाथ देशमुख पण त्याच्या सहकार्याने गोरगरीब कष्टकऱ्यासाठी न्याय देण्यासाठी अनेक अनेक गुन्हे माझ्यावर सुद्धा दाखल आहेत. आणि ज्यांना कोणाला माहिती नसेल तर निवडणूक आयोगाला मी पत्र दिलेलं आहे. बांधवांनो, मी काय कोणता 307चा गुन्हा केला नाही, कोणता 302चा केला नाही. गोरगरीब कष्टकरी सिडकोवासियांकरता 353 सारखे 7-7 8-8 दिवस जेलमध्ये राहिलो. सिडको हडकोच्या न्याय हक्कासाठी अनेक माझ्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि माझी निवडणूक आयोगाला माझं कॅरेक्टर सादर केलेलं आहे. म्हणून सिडको हडकोच्या नागरिकांमध्ये माझं अतिशय काम चांगल्या पद्धतीचं आहे आणि सिडकोची मंडळी 100% मला न्याय देण्याचं काम करतील. आपल्या माध्यमातून सांगतो, पक्षानं जर मला तिकीट दिलं तर 100% माझा विजय निश्चित राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भीम.
या ठिकाणी आपल्यासोबत माननीय वैजनाथ देशमुख होते. यांनी आपण मागचा इतिहासही देखील पाहिलेला आहे. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.